365 वर्ष झाली. तमाम महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी प्रतापगडाच्या पायथ्याला अफजल खानाचा वध केला आणि वाघनखाच्या साहाय्याने त्याचा कोथळा बाहेर काढला. एवढी वर्ष झाली असतानाही छत्रपतींची ती वाघनखं अजूनही तमाम शिवप्रेमींना साधी पाहायलाही मिळाली नाहीत. हे एकतर त्यांचं दुर्दैव आणि आपल्या राज्यकर्त्यांचं अपयश असंच म्हणावं लागेल. पण आता सध्या छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या वाघनख्यांनी अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला त्या वाघनखांवरून मोठं राजकारण पेटलंय. लंडनमधील ती वाघनखं खरी नसल्याचा दावा करण्यात येतोय. मग सरकार तमाम शिवप्रेमींची फसवणूक करते का? याबद्दलच या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर चर्चा करूयात. नमस्कार, मी Sameer, times of democracy TOD मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपले छत्रपती शिवाजी महाराज यांनी हिंदवी स्वराज्यावर चालून आलेल्या त्या अफजल खानाचा कोथळा ज्या वाघनख्यांनी बाहेर काढला ती अस्सल वाघनखं कुठे आहेत, कुणाकडे आहेत, या प्रश्नाचं ठोस उत्तर अजूनही मिळालेलं नाहीये. इतिहास संशोधकांमध्ये एकमत नाही आणि राज्यकर्त्यांमध्ये इच्छाशक्ती नाही, त्यामुळे सध्या यावरून चांगलंच रण पेटलंय. नेमकं काय घडलंय ते आपण सर्वात आधी जाणून घेऊयात. साधारण वर्षभरापूर्वी राज्याचे सांस्कृतिक मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी माहिती दिली की आपल्या जाज्वल्य इतिहासातील अमूल्य ठेवा मायभूमीत परत यावा यासाठी आम्ही प्रयत्न करतोय आणि लवकरच लंडनमधील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट संग्रहालयात असलेली छत्रपती शिवाजी महाराजांची ती वाघनखं भारतात परत आणणार आहोत. त्यानंतर अनेक घडामोडी घडल्या आणि विविध कारणांनी त्याच्या प्रक्रियेची गती मंदावली. नंतर मे 2024ची तारीख सांगण्यात आली, पण अजूनही वाघनखं आपल्या मायभूमीत येऊ शकली नाहीयेत. खरं तर निवडणुका तोंडावर आल्या असताना हा केवळ फसवेगिरीचा डाव तर नाही ना, असा प्रश्न सध्या जनसामान्यांमधून विचारला जातोय. लोकांच्या भावनांचा गैरफायदा घेण्याचा हा प्रकार आहे का, असं देखील काही लोक विचारतायत. प्रसिद्ध इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी दावा केलाय की छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखं ही साताऱ्यातच आहेत. प्रतापसिंह महाराजांनी ती ग्रँड डफला भेट दिली असं सांगितलं जातं, पण ते खरं नाहीये. प्रतापसिंह महाराजांसारखा एवढा शिवप्रेमी माणूस ही वाघनखं देईलच कसा आणि ती वाघनखं आपल्या देशाबाहेर जातील कशी, असा प्रश्न त्यांनी यावेळी उपस्थित केलाय. त्यामुळं इंद्रजित सावंत यांच्या दाव्यानुसार ती वाघनखं साताऱ्यातील छत्रपती घराण्याकडेच आहेत. त्यामुळे त्यांनी याबाबत स्पष्टीकरण देण्याचं आवाहन त्यांनी केलंय. आता लंडनमधून येणारी ती वाघनखं खरी आहेत की खोटी आहेत यावरून सत्ताधारी, विरोधक आणि इतिहास संशोधक यांच्यामध्ये चांगलीच जुंपली आहे.
दरम्यान इंद्रजित सावंत यांनी काही पत्रव्यवहारांचा देखील उल्लेख केलाय. तर त्यांनी असं म्हटलंय की मी त्या लंडनच्या म्युझियमशी पत्रव्यवहार केला आणि या पत्रव्यवहाराला त्यांनी उत्तर दिलं. त्या उत्तरात म्युझियमने स्पष्ट नमूद केलंय की छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाच्या वधावेळी जी वाघनखं वापरली ती वाघनखं ही आहेत किंवा नाही याबाबत आमच्याकडे कोणताही पुरावा नाही. अशातच ज्येष्ठ इतिहास संशोधक पांडुरंग बलकवडे यांनी इंद्रजित सावंत यांच्या आरोपावर प्रत्युत्तर दिले. कुठल्याही म्युझियमला एखादी गोष्ट, एखादी वस्तू जेव्हा दिली जाते तेव्हा त्याची तिथे नोंद करण्यात येते. ॲड्रियन ग्रँट डफ यांच्या वंशजांनी भेट दिलेली छत्रपती शिवरायांनी वापरलेली वाघनखं अशी तिथं नोंद आहे. त्यामुळं ही वाघनखं तीच आहेत असं समजायला काहीच हरकत नाही असं पांडुरंग बलकवडे म्हणतात. पण या सगळ्यांमध्ये इंद्रजित सावंत मात्र आपल्या म्हणण्यावर ठाम आहेत. संबंधित मंत्री, अधिकारी आणि राज्य सरकार खोटं बोलून कोट्यवधी रुपये या गोष्टीवर उधळत असल्याचं नमूद करत हे धादांत खोटं असल्याचं त्यांनी उघडपणे बोलून दाखवले आणि असे आरोप देखील केलेत. त्याशिवाय म्युझियमशी केलेल्या पत्रव्यवहारामुळे आता याबाबत मोठी शंका उपस्थित होते आणि या म्युझियमने दिलेल्या स्पष्टीकरणामुळे राज्य सरकार तरी पुरतं तोंडघशीच पडलंय अशीच परिस्थिती आहे. भवानी तलवार असेल, वाघनखं असतील किंवा आणखी काही, छत्रपतींच्या नावावर आजपर्यंत अनेक वेळा राजकारण झालं, राजकारण होतंय आणि कदाचित यापुढेही राजकारण होत राहील. पण या माध्यमातून फक्त एवढंच सांगावंसं वाटतं की त्या महापुरुषाचे वाघनखं आणि तलवारींपेक्षा त्यांचे विचार आणि त्यांचा जाज्वल्य अभिमानास्पद इतिहास आम्हाला पुढच्या अनेक पिढ्यांसाठी टिकवून ठेवायचा आहे. आणि महाराजांचं प्रत्येक शिवप्रेमींच्या हृदयातील स्थान कोणी कधीही हिरावून घेऊ शकत नाही. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी times of democracy TOD मराठीच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.